डाऊनलोड कसे करायचे, तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला जायचे आहे आणि आयुष्मान ॲप असे टाईप करून सर्च करायचे आहे. ते टाईप करून सर्च केल्यानंतर बघा हे आयुष्मान ॲप आहे, ते तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचे आहे. हे ॲप ओपन करून घेतल्यानंतर बघा हे ॲप हे ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असे होमपेज येईल. तर तुम्हाला इथे हे सर्व काही टर्म अँड कंडिशन दिलेले आहेत, तर हे तुम्हाला सर्व काही ॲक्सेप्ट करून घ्यायचे आहे. ॲक्सेप्टवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे असं पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ॲज अ तुम्हाला ऑपरेटर आणि बेनिफिशरी असे दोन ऑप्शन आहेत. तर बेनिफिशरी आहे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला तुमचे लॉग इन करायचे आहे. तर सर्वप्रथम इथे तुम्हाला तुमचा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा इथे मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून घेतल्यानंतर तुम्हाला तो व्हेरीफायवरती क्लिक करून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती जो ओ टी पी येईल तो ओ टी पी व्हेरीफाय करून घेतल्यानंतर तुम्हाला परत अजून एकदा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे तुमचे लॉग इन सक्सेसफुल झालेले आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला सर्च फॉर बेनिफिशरी करायचं आहे. त्याच्यामध्ये स्कीम आहे, स्टेट आहे, सब स्कीम आहे, सर्च बाय आणि डिस्ट्रिक्ट आहे. तर सर्च स्कीममध्ये तुम्हाला P M J A Y select करायचे आहे. त्यानंतर तुमचे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचे आहे महाराष्ट्र. त्याच्यानंतर सब स्कीम सिलेक्ट करायची आहे P M J A Y. आता इथे दोन ऑप्शन दिले आहेत, सर्च बाय तुम्ही आधार नंबरने सर्च करू शकता किंवा तुमचा रेशन कार्डचा जो नंबर आहे त्याने सुद्धा सर्च करू शकता. तर मी आधार नंबर सर्च करत आहे. तर आता सर्च बाय आधार नंबर तर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे, ज्याचे तुम्हाला ration card sorry Ayushman card download करायचे आहे, त्याचा आधार नंबर इथे टाईप करून घ्यायचा आहे. आधार सर्च टाईप करून झाल्यानंतर परत तुम्हाला ते कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचे आहे. सर्चवरती क्लिक करून झाल्यानंतर मग असे स्क्रोल डाऊन करून घ्यायचे आहे. तर तुमच्या फॅमिलीमध्ये जेवढे काही फॅमिली मेंबर्स आहेत त्या सर्वांचे नाव तुम्हाला इथे दाखवल. ते नाव दाखवल्या ज्याचे जे नाव आहे त्याचे त्यांचे बघा सर्वांचे आयुष्मान कार्ड बनलेले आहे. तर इथं बघा, ज्याचे तुम्हाला डाउनलोड करायचे आहे त्याच्या नावासमोर डाउनलोड कार्ड असे ऑप्शन दिलेलं आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून डाउनलोड करू शकता. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. मग तो फिंगरप्रिंटने किंवा ओ टी पीचा ऑप्शन आहे किंवा फेस ऑथेंटिकेशन. तर मी ओ टी पीचा आधार ओ टी पीचा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. आधार ओ टी पीचा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ते तुमचा एक आधार नंबर आहे, त्याला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी जाईल. त्या तर तो ओ टी पी या व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे आणि स्क्रोल डाऊन करून घेतल्यानंतर येस I accept यावरती टिकमार्क करून अलावरती क्लिक करायचं आहे. मग अशा प्रकारे तुमच्या जो आधारला लिंक मोबाईल नंबर आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल आणि ज्या मोबाईल नंबर वापरून तुम्ही हे ॲप लॉग इन केले त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल. तर तुम्हाला दोन्ही ओ टी पी एंटर करायचे. तर बघा, बेनिफिशरी आधार नंबर म्हणजे जो लिंक आहे तुमच्या आयुष्मान कार्डला किंवा आधारला त्याच्यावरती एक ओ टी पी जाईल आणि beneficiary mobile O T P म्हणजे हे दोन नंबरचं जे ऑप्शन आहे तिथे ज्या मोबाईलने लॉग इन केलं आहे त्याच्यावरचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. आणि बेनिफिशरीज आधार नंबर जे आहे आधार ओ टी पी, तिथे तुम्हाला जो लिंक मोबाईल नंबर आहे आधारला त्याचा ओ टी पी टाकायचा आहे. बघा, ओ टी पी आपल्या दोन्ही पण व्हेरीफाय झालेले आहेत. तर you have successful authenticate as a family operator. ते झाल्यानंतर बघा इथे असे एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमच्या ह्याची लिस्ट दाखवेल फॅमिली मेंबरची. तर ज्या जे तुम्हाला डाउनलोड करायचे आहे त्याच्यावरती तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे आणि इथे बघा खाली तीन ऑप्शन दिले, डाउनलोड, प्रिंट आणि शेअर. तर डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे आलं आहे Ayushman Card Download सक्सेसफुली. तर ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि हे बघा अशा प्रकारे तुमच्यासमोर तुमचे आयुष्मान कार्ड डाउनलोड होईल आणि ही पी डी एफ ओपन होईल. तर अशा प्रकारे तुम्ही आयुष्मान कार्ड डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.